पा है पाकिस्तान चोर है मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद गाली मेर है पाकिस्तान चोर हैराबा पाकिस्तान मुर्दाबाद

चोर है पाकिस्तान चोर है मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद काल जम्मू काश्मीर येथे पाकिस्तानाच्या आतंकवाद्यांनी आपल्या तिथं जे पर्यटक होते त्या पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे तर त्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो कारण पाकिस्तानाच्या अंगामध्ये एवढं दम नाही की भारताला समोर समोर वार करायचं म्हणून असलं हिजर कृत्य आज पाकिस्तान करत आहे माध्यमातून दहशतवाद्याच्या माध्यमातून आज हिंदुस्थानासारख्या एका जम्मू काश्मीर सारख्या पर्यटनाच्या ठिकाणी जे लोक एक तीर्थयात्र म्हणून जातात चांगलं पर्यटन करण्यासाठी जातात अशा ठिकाणी या दहशतवाद्यांनी ह्या हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही देशाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही सांगता की आम्ही एवढ्या देशामध्ये सुरक्षितता वाढवलेली आहे हे सुरक्षित लोकांच्या हातात आहे कुठे अशा सुरक्षित लोकांच्या हातात आहे का तुमच्या दिवसा दिवसा ढोळ्या आज दहशतवादी हल्ले होत आहेत मग खात्या काय करत होता सीबीआय काय करत होता याच उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागल कारण भारत देशातील जनतेचा जीव तुम्हाला प्यार नाही का कारण तुम्ही सांगता की देश आपलं लय सुरक्षित आहे सुरक्षित आबत आहे परंतु आज या देशामध्ये अशा प्रकारचे दाढ हल्ले वेळोवेळी होत आहेत तर या प्रकरणाचा गांभीर्यानं प्रधानमंत्र्यांनी विचार करावा आणि अमित शहा साहेबांनी या घटनेसाठी राजीनामा द्यावा असा आम्ही शिवसेना होते त्या पर्यटकावरती जो पाकिस्तानने बॅड हल्ला केला त्याचा आम्ही प्रथमता निषेध नाही हे हिडकृत्य जे पाकिस्तान करत आहे कृत्याला पाठीशी न घालता या पाकिस्तानी जनतेला खरोखरच प्रधानमंत्री तंतोतंत टोटलपणे कारवाई करून त्यांना ती जागा दाखवून दिली पाहिजे हे आताच नव्हे झालेले आहेत तर दहा वर्ष तुमचं सरकार आहे या सरकारमध्ये तुम्ही हे काम करायला पाहिजे होतं काल तो जो हल्ला झाला त्यामुळे आम्ही सर्व शिवसेनेकडे वतना शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीनं आम्ही पूर्ण जाहीर लिस्ट करतो